बाळा, आज आपण मातीपासून काही मजेदार 3D आकार तयार करणार आहोत. माहीत आहे का 3D म्हणजे काय? आई, 3D म्हणजे जे आपल्याला हाताने स्पर्श करता येतं. उंची, रुंदी आणि त्याला लांबी असते, हो ना? शाब्बास, अगदी बरोबर. तर आज तू सफरचंद तयार करणार आहेस ना? हो आई, मी सफरचंदाचा आकार तयार करतो. हे बघ आई, सफरचंद. खूप छान. आता एकदा प्राणी बनवून बघ. ससा, मांजर, तुला जे आवडेल ते. आई, मी ससा तयार करू? हो, ससा तयार कर बघू. त्याचं डोकं, त्याचे पाय, कान. आई, झालं बघ. वा. आता राहिलेल्या मातीपासून लाटणी तयार करूया. गोल आकार लाटून पहा बरं. आई, हे सगळं करताना माझ्या हाताला खूप मज्जा आली. हो ना? अशा प्रकारे शिकता शिकता तुझं सृजनशीलतेचं विश्व मोठं होईल.